आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात रडत आलो जिथे गेलो रडू नाही घडत घडत गेलो जिथे रोज जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपणा आज पुन्हा बाट हवे माझी शाळा मला आजही आठवे ी म नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्या बरवडती फुलपाखरांची एक आम्ही होतो जे चतुर्वाणी विमान उडवायचो तेही नको तिथे लँड व्हायचे तासाला खमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो भेंडी <laughs> पाठ <laughs> केलेलं काहीच नाही आलं किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नव्हे <laughs> पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि <laughs> सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी नस सजड वाचडवी मारा मार्या खिल्ली उडवा उडवी हे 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 भेटरी चतल मीची होठस न्यारी गोष्ट साधी पण तेवाची फीलिंगज भारी ततज येते, शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा तर आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ते चा क्षण आठवते मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार संस्कार घडवोनी शिल्प तू केले साकार माईने वर्ग सजविले जाणू दुसरे